दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
साडेपाच लाख किमतीच्या तब्बल दहा दुचाकींची चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगारांच्या टोळीचा पर्दाफाश करत मालेगाव तालुका पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. Nashik ग्रामीण police अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी तसेच गुन्हेगारी रोखण्यासाठी सातत्याने मार्गदर्शन करण्यात येते. त्याचाच एक भाग म्हणून मालेगाव तालुका police ठाण्याच्या पथकाने ही यशस्वी कारवाई केली. गुन्हा क्रमांक पाचशे अडोतीस दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीन दोन अंतर्गत एका मेंढी चोरीच्या प्रकरणी गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्याचा तपास करताना police निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली तपास अधिक खोलवर नेण्यात आला. त्यात गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी सागर दादाजी मोरे आणि समाधान दिली मोरे या दोघांना ताब्यात घेण्यात आले. police निरीक्षक प्रीतम चौधरी यांनी संपूर्ण कारवाईबद्दल व तपासाच्या यशाबद्दल अधिक माहिती दिली आहे.
Nashik ग्रामीण जिल्हा police अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील साहेब, अप्पर police अधीक्षक मालेगाव श्री तेगबीर सिंग संधू साहेब व मालेगाव ग्रामीण उपविभाग police अधीक्षक श्री नितीन गणापुरे साहेब यांच्या आदेशान्वये व मार्गदर्शनाखाली मालेगाव police स्टेशन येथे एक गुन्हे डिटेक्शन टीमचं फॉर्म करण्यात आली होती. त्यांच्या त्यांना प्राप्त झालेल्या माहितीवरून मालेगाव तालुका police स्टेशन हद्दीमध्ये चार आरोपितांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे तपास केले असता अकरा मोटर वाहनं जप्त करण्यात आले असून एका आरोपीकडून एक अग्निशस्त्र व जिवंत राऊंड असे ताब्यात घेण्यात आले असून एका आरोपीकडून घरफोडीचा एक गुन्हा उकल करण्यात आलेले आहे. सदर आरोपी ही मालेगाव तालुका police स्टेशन हद्दीत राहणारे आहे. समाधान दिलीप मोरे, सागर दादाजी मोरे व रोहन श्रावण कुमार व समीर खान चाकीर खान असे चार आरोपी यांना ताब्यात घेऊन विविध अकरा गुन्हे डिटेक्ट करण्यात आलेले आहेत. तसेच सदर आरोपितांना कोणी ओळखत असल्यास, त्यांच्याबाबत काही माहिती असल्यास police स्टेशनला संपर्क साधावा.
या चौकशीत त्यांनी केवळ मेंढीच नाही तर अनेक दुचाकी चोरीचे गुन्हे केल्याचं उघड केलंय. त्यांनी चोरलेल्या आणि पोलिसांनी जप्त केलेल्या दुचाकींची यादी पुढील प्रमाणे: बजाज पल्सर एकशे पंचवीस अंदाजे किंमत पन्नास हजार, बजाज पल्सर दीडशे पन्नास हजार किंमत, बजाज पल्सर एकशे पंचवीस किंमत सत्तर हजार, बजाज पल्सर एकशे पंचवीस किंमत सत्तर हजार, बजाज पल्सर एकशे पंचवीस किंमत पन्नास हजार, होंडा शाईन एकशे पंचवीस किंमत ऐंशी हजार, बजाज प्लॅटिना लाल रंग किंमत पस्तीस हजार, बजाज प्लॅटिना काळा रंग किंमत तीस हजार, तर हिरो एच एफ डिलॅक्स किंमत पस्तीस हजार. या सर्व गाड्यांची अंदाजे एकूण किंमत आहे पाच लाख चाळीस हजार रुपये. या तपासात असंही निष्पन्न झालंय की या टोळीने चांदवड, वडनेर, खाकुर्डी, जायखेडा व मालेगाव परिसरातून दुचाकी चोरल्या होत्या. या कामगिरीत police निरीक्षक प्रीतम चौधरी, सहाय्यक police निरीक्षक सावंजी, police उपनिरीक्षक तुषार भदाणे, police उपनिरीक्षक दामोदर काळे, police उपनिरीक्षक अजिनाथ कोठाळे, police उपनिरीक्षक अशोक सूर्यवंशी, police हवालदार सचिन भामरे, प्रकाश बनकर, अमोल शिंदे, police शिपाई योगेश गुंजाळ आणि योगेश मुंडे यांचा मोलाचा सहभाग राहिला. अनिकेत मशिदकर, दक्ष न्यूज, मालेगाव.